राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहेत मस्तपैकी वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत भरताचे वांगे आणि कांद्याची पात. तर बघा कशी हिरवीगार आहेत वांगे आणि पात. सर्वप्रथम वांगे छान गॅसवर भाजायचे आहेत. तुम्ही चुलीवरही भाजू शकतात, आमच्याकडे चुलीचा पर्याय नसल्यामुळे गॅसवर भाजत आहेत. छानपैकी वांगे हे भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान भाजलेले आहेत वांगे. वांगे चांगले भाजल्यानंतर वांग्यांची टरफले ही व्यवस्थितरित्या काढायची आहे. ही काळे टरफले अशा पद्धतीने काढायचे आहेत की त्याच्यामध्ये परत गेले नाही पाहिजे भाजीमध्ये. बघा असे दिसतात वांगे टरफले काढल्यानंतर. नंतर आपण जी पात आणलेली होती कांद्याची ती बारीक छान कापून घ्यायची आहे बारीक साईजमध्ये. नंतर ती चांगली पाण्याने धुवून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या. आणि भरताला लागणार आहे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर. मस्तपैकी हिरवी मिरची तव्यावर, गरम तव्यावर भाजून घ्यायची आहे छान पद्धतीने. बघा मिरची भाजल्यानंतर मिक्सरमध्ये आलं, आपण ही जी भाजलेली मिरची आहे ती, मस्त लसूण आणि हिरवी कोथिंबीर हे मिक्सरमध्ये थोडं जाडसर दळायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त बारीक नाही करायचं. त्यानंतर कढईमध्ये एक पळी तेल घ्यायचं आहे आणि आपण जी कांद्याची पात चिरून ठेवलेली होती ती यामध्ये वाफवायची आहे, कारण डायरेक्ट आपण जर टाकली तर ती कचकच लागणार भरतामध्ये, म्हणून पाच दहा मिनिटं ही तेलामध्ये वाफवून घ्यायची आहे. वांगे छान मॅश केलेले आहेत टरफले काढून. सर्वप्रथम कढईमध्ये गरम तेलात शेंगदाणे टाकायचे आहेत भाजायसाठी. शेंगदाणे छान भाजल्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता जाडसर तो टाकायचा आहे. बघू शकता तुम्ही कशी मस्त फोडणी बसलेली आहे मित्रांनो.
अशी छान पद्धतीने फोडणी द्यायची आहे. वासही खूप छान सुटलेला आहे मित्रांनो. आणि आपण जी कांदापात वाफवलेली होती ती सुद्धा या मिश्र याच्यामध्ये टाकायची आहे आणि छान एकजीव मिश्रण करायचं आहे आणि व्यवस्थितरित्या भाजायचं आहे मित्रांनो. तर बघा किती छान दिसत आहे मसाला. मस्त पाच दहा मिनिटं चांगल्या रीतीने भाजायची आहे, हलवत राहायचं आहे मसाला. छान मसाला भाजल्यानंतर आपण जे वांगे मॅश करून ठेवलेले होते तेही त्यामध्ये टाकायचे आहे. वांगे याच्यामध्ये टाकून झाल्यानंतर छान प्रकारे मसाला वांगी एकजीव करायचे आहे. छानपैकी एकजीव करायचे आहेत, छानरित्या भाजून घ्यायचे आहेत. तर आपलं भरीत रेडी आहे मित्रांनो. तर तुम्ही हे पुरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. धन्यवाद.